या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
सध्या वरुड नगर परिषदची रणधुमाळी सुरू असतानाच आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 8 मधील काही महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, परागभाऊ तरार आहेत. सर, काय सांगू शकाल, आपण प्रचाराला निघाले, काय सांगू शकाल?
सर्वात प्रथम तर माझ्यावर विश्वास ठेवून मला पक्षाने दिलेली जबाबदारी ही मला पार पाडायची आहे. तसेच नगर परिषदेमध्ये असलेला मला उमेदवारी जी दिलेली ते नगर परिषदचा <clears throat> भ्रष्टाचार थांबवण्यासाठी, माझ्या <clears throat> प्रभागामध्ये येत असलेलं एक मोठं लेआउट ज्याचा प्रस्तावित होता तो आरक्षण भूखंडासाठी आरक्षित होता तो भूखंड, त्याच्यामध्ये जे काही गोष्टी झाल्यात त्या उघडपणे सांगण्यासाठी मला उमेदवारी दिलेली आहे.
तर आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 8 मधील ब गटातील कमलेश्वरी उर्फ कोमल पांडव मॅडम आहेत. मॅडम, काय सांगू शकाल, आपण उमेदवारी दाखल केली, प्रचारासाठी फिरत आहे, काय सांगू शकाल?
मला उमेदवारी दिली, पक्षाने खूप मोठी एक संधी दिली आहे आणि त्या संधीचं निश्चितच आम्ही सोनं करण्याचा प्रयत्न करेल. आपल्या वरुड विभागामध्ये बऱ्याच दिवसापासून बऱ्याच समस्या या ठिकाणी आहेत आणि त्या कुठेतरी ज्या या आधीचे उमेदवार होते ते बघितले आम्ही की 5 वर्षामध्ये कधीच त्यांचा चेहरा आम्हाला या आमच्या प्रभागामध्ये दिसला नाही. छोटे छोटे जे काही कामं आहेत जे कुणीही करू शकतं ते सुद्धा आमच्या प्रभागामध्ये झालेले नाही आहे. सर्वात प्रथम रोड, जे रोड व्हायला पाहिजे ते मेन रोड झालेले नाही आहेत. नाल्यांचे जे नूतनीकरण पाहिजे किंवा साफसफाई पाहिजे ती झालेली नाही आहे. इव्हन जे लेआउट आहेत जे नगर परिषदने गार्डन्ससाठी दिलेले आहेत वार्डमध्ये, त्या लेआउटमध्ये काही लोकांनी आपले घरं बांधून त्या ठिकाणी आपले स्थायित्व केलेले आहे. तर या सर्व गोष्टींवर नगरपालिकेचं लक्ष नाही आहे. तर मला असं वाटतं की बरेचसे असे महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्यावर नगर परिषदने लक्ष द्यायला पाहिजे आणि आम्ही जर त्या ठिकाणी आलो तर निश्चितच ते सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
आपण पाहू शकता जनसामान्यांच्या प्रश्नांना न्याय मिळण्याकरता आमची उमेदवारी असं बोलल्या जात आहेत. सर, आपण युवा आहेत, युवकांच्यासाठी नेमकं युवकांच्या खूप काही समस्या आहेत. प्रत्येक नगरसेवकांकडून सर्व नागरिकांना काही खूप काही अपेक्षा राहत नाहीत, ज्या मूलभूत ज्या गरजा त्या मिळणं त्यांना आवश्यक असतात. आपण युवकांसाठी काय आपला अजेंडा आहे?
युवकांसाठी <clears throat> युवकांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. आम्ही आमच्या पक्षातर्फे आम्हाला जर संधी दिली नागरिकांनी नगर परिषदमध्ये आवाज उठवून शिक्षणाचा जो मुद्दा आहे, जे काही गोष्टी मागे राहिलेल्या आहेत ते आम्ही पूर्ण करू, निश्चितच पूर्ण करू. आणि आमच्या भागामध्ये एक जो 15,000 स्क्वेअर फीटचा जो भूखंड आहे ज्याच्यामध्ये गार्डन झालेलं आहेत, पण त्याच्यामध्ये अजूनपर्यंत डेव्हलपमेंट पाहिजे तसं झालेलं नाही. तर तिथे आम्ही नाना नानी पार्कची व्यवस्था करू. मुलांना खेळण्यासाठी खेळणे पाहिजे आहेत, ते व्यवस्था नाही आहे, ते आम्ही करू. भरपूर ठिकाणी कचऱ्याची खूप समस्या आहे, कचरा पडून राहतो पण नगरपालिकेचे कर्मचारी येऊन उचलत नाही.
त्याच्याकडे नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांनी पण लक्ष दिलं पाहिजे आणि नागरिकांना पण विनंती की त्यांनी पण कचरा एका ठिकाणी टाकावा, तो कचरा कुंडीच्या बाहेर टाकता कामा नये, जेणेकरून आपल्या आरोग्याला बाधा होणार नाही.
आपल्यासोबत शिक्षिका म्हणून कोमल पांडव मॅडम आहेत, एक शिक्षिका आहेत. मॅडम, आपण विद्यार्थ्यांना घडवतात, आपण याच उमेदवारी दाखल केली आहे, आपण प्रचाराने फिरत आहेत, नेमकं महिलांसाठी काय केलं पाहिजे?
एक शिक्षिका म्हणून, एक मुख्याध्यापिका म्हणून सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की वरुडमध्ये जे जनावर आहेत, पाळीव कुत्रे असो किंवा गाई असो, ज्यामुळे सर्वांनाच माहिती आहे की खूप साऱ्या घटनाही घडलेल्या आहे. तर नगर परिषदचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांनी ते त्या ठिकाणी कुठेतरी नियंत्रण आणायला पाहिजे. आणि महिलांसाठी तर बऱ्याचशा अशा गोष्टी आहे की नगर परिषद करू शकतात, त्यांना एक रोजगार देऊ शकतात किंवा ज्या महिला रोडवर असतात त्यांच्यासाठी कुठेतरी त्यांना बऱ्याचशा अशा महिला आहेत की ज्यांना घर पण नाही आहे राहायला आणि नियमानुसार त्यांना कुठेतरी गव्हर्नमेंटच्या जागा पण उपलब्ध करून देऊ शकतात. तशा बऱ्याच गोष्टी आहे की ज्या होऊ शकतात जर ठरवलं तर. नगर परिषद मार्फत महिलांसाठी बराचसा निधी उपलब्ध होतो. ज्या महिलांकडे रोजगार नाही आहे त्यांच्यासाठी वेगवेगळे उद्योगधंदे किंवा करण्यासाठी त्यांना प्रेरित करू शकतो. तर सर्वात पहिला मुद्दा हा आहे की महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे. नगर परिषदमधून जोही फंड येतो त्यातून महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मी प्रयत्न करेल. त्याच पद्धतीने त्यापेक्षाही महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ज्या महिलांना घर नाही आहे, ज्या बेघर आहेत, त्यांना नगर परिषद थ्रू जे पट्टी मिळतात तर त्या पट्टे वाटपनुसार त्यांना घर किंवा त्यांची जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येण्यासाठी नेहमी प्रयत्न करेल. ज्या महिलांना घर नाहीच आहे त्या महिलांना आधी घरपट्टी मिळाले पाहिजे. त्याचबरोबर ज्या महिलांना खरंच घरकुलाची आवश्यकता आहे त्या महिलांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न नेहमीच करेल आणि हे नगर परिषदेचं काम आहे, त्यांनी केलेलंच पाहिजे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की महिला या खरंच सुरक्षित आहे की नाही आहे. वरुडमध्ये आता जर आपण बघितलं तर सर्वच ठिकाणी तंत्रज्ञान खूप जास्त विकसित झालेलं आहे, पण आपल्या वरुडमध्ये कुठेच मला CCTV कॅमेरे दिसत नाही. महिलांच्या सुरक्षितते सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी 24 तास CCTV कॅमेरे असायला पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. असे बरेच मुद्दे आहे की ज्या ठिकाणी आपण महिलांसाठी रोजगार, घरकुल आणि त्यांची सुरक्षितता, तसेच विद्यार्थ्यांच्या बाबतीत सांगितलेलंच आहे की जे प्राणी आहे त्यांच्या बाबतीतसुद्धा त्या ठिकाणी कुठेतरी एक व्यवस्था केलेली पाहिजे. या सर्व गोष्टींची गरज या वरुडला आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर मोकाट जनावरे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण बघितलं आहे की या काही दिवसामध्येच बऱ्याचशा घटना या ठिकाणी घडलेल्या आहे. तर नगर परिषदेने किंवा आम्ही त्या ठिकाणी आल्यानंतर सर्वात पहिला मुद्दा हा करेल की त्या ठिकाणी मोकाट जनावरांची कुठेतरी व्यवस्था लावू, जेणेकरून कुठलेच अपघात होणार नाही.
मॅडम, आपण आपली उमेदवारी आहेत, आपण जनसामान्यांपर्यंत आशीर्वादा म्हणजे मतदारांमध्ये आशीर्वादाकडे जात आहेत, तर नेमकं खूप काही समस्या आहे वरुडच्या आहे, तर नेमकं आपण कुठल्या समस्येवर फोकस करणार आहेत?
सर, मला असं वाटतं की सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की वरुड मध्ये महिला किंवा सर्वच आध्यात्मिक क्षेत्र आहे, तर या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जे पाहिजे ते विरुद्ध दिशेने जात आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण शहरामध्ये एंट्री करतो त्यावेळेस त्या ठिकाणी सर्वच आध्यात्मिक केंद्र आहे आणि तिथेच मटन मार्केट आहे. तर मला असं वाटते की गव्हर्नमेंटच्या GRनुसार जे काही असेल हे मटन मार्केट किंवा आणखी काही ते गावाच्या बाहेर पाहिजे. तर जर आमचं महाविकास आघाडीचं सरकार आलं, म्हणजे आमचे सर्व लोक या ठिकाणी आले, आदरणीय सन्माननीय हर्षवर्धनजी देशमुख साहेब, तसेच गिरीश कराडे साहेब, त्याचप्रमाणे प्रवीण चौधरी सर, तर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वात पहिलं ते काम करू की हे सर्व काम आम्ही गावाच्या बाहेर करू.
आपण पाहू शकता एक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहेत. प्रत्येक नगरसेवक प्रत्येक मतदारापर्यंत जात आहेत, त्यांचा आशीर्वाद घेत आहेत. ज्या काही समस्या आहे, शहरातील समस्या आहे, त्या समस्याला कुठेतरी वाचा फोडण्याकरता प्रत्येक उमेदवार आश्वासन देत आहेत. परंतु काही समस्या अत्यंत गंभीर समस्या आहेत, त्या समस्येवर निराकरण होणं फार महत्त्वाचं आहे. मॅडम, आपण महिला आहेत, एक महिलांच्या खूप समस्या आहेत आणि खूप काही ग्रामीण भागातील महिला जेव्हा शहरामध्ये येत असतात त्यावेळेस त्यांना खूप काही अडचणी येतात. अशा वेळेस आपण काय नेमकं आपलं काय नियोजन राहील?
मला असं वाटते की जर आमची उमेदवारी या ठिकाणी झाली, म्हणजे आम्ही सरकारमध्ये आलो किंवा आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार जर निवडून आलो, तर सर्वात पहिलं काम हे करू की ज्या ठिकाणी महिला येतात, बाहेरगावाहून प्रवास करतात, गर्दीचं ठिकाण राहते, सर्वात पहिला मुद्दा हा राहील त्या ठिकाणी की महिलांसाठी ज्या ठिकाणी खूप गर्दी राहते, ते केदार चौक असो, पांढुर्णा चौक असो किंवा इंदिरा चौक असो, तर ज्या ठिकाणी महिलांसाठी कुठल्याच गोष्टींची उपलब्धता वरुडमध्ये नाही आहे, तर तिथे महिला सहायता केंद्र, त्याचबरोबर महिलांसाठी शौचालय, सुलभ शौचालय, या सर्व गोष्टींची खूप गरज आहे असं मला वाटते.
आपल्या शहरामधला जो कोंडवाडा आहे, जो जनावरांची समस्या झालेली आहे, तर ते कोंडवाडा हा आपल्याला शहराच्या बाहेर न्यायचा आहे. मोठ्या जागेमध्ये तो करायचा आहे, कारण शहरामध्ये गुरांचा ढोरांचा इतका मोठा सुळसुळाट झाला आहे. देवी मंदिराजवळ असलेला कोंडवाडा हा त्या जनावरांसाठी पुरा नाही आहे. तर एक निधी वेगळा उपलब्ध करून कोंडवाड्याची समस्या आपल्याला दूर करायची आहे आणि त्या जनावरांच्या मालकांकडून येणारा दंड आहे त्याच्यामधून तिथला खर्च भागला पाहिजे, अशी काहीतरी व्यवस्था आपल्याला नगर परिषदमध्ये करायची आहे.